माझं नाव नेहा आहे. वय 30 वर्षे. माझा विवाह झाला आत्ता 5.5 वर्षे. माझे नवरा रोहन दिल्लीतील एका मोठ्या IT कंपनीत वरिष्ठ व्यवस्थापक आहे. महिन्यातून 2 आठवडे तर तो घरी असतच नाही. परदेशी प्रकल्प चालू असतात. आम्ही लखनौच्या एका चांगल्या भागात फ्लॅटमध्ये राहतो. घरी फक्त तीनच लोक, मी, रोहन आणि त्याचा धाकटा भाऊ विक्रम. विक्रमचे वय 25 वर्षे आहे. त्याने आत्ताच MBA पूर्ण केले आहे आणि रोहनने त्याला आपल्या कंपनीतच नोकरी मिळवून दिली आहे. विक्रम आमच्याबरोबरच राहतो. विक्रम खूप सभ्य आणि हसमुख मुलगा आहे. उंच, गोरा, जिमला जाणारा, नेहमी स्वच्छ कपडे घालणारा. जेव्हा रोहन बाहेर असेल तेव्हा विक्रम माझी पूर्ण काळजी घेतो. कधी मार्केटमधून मला आवडती चॉकलेट्स आणतो, तर कधी रात्रपर्यंत माझ्यासोबत चित्रपट बघतो. मी त्याला विकी म्हणते, तो मला भाभी म्हणून छेडतो. सगळं बदलायला सुरुवात झाली मागच्या वर्षीच्या उन्हाळ्यापासून. रोहनला अमेरिकेचा एक लांबलचक प्रकल्प मिळाला होता, 6 महिन्यांचा. जाण्यापूर्वी त्याने विक्रमला सांगितलं होतं, भाऊ, नेहाचं पूर्ण लक्ष ठेव, ती एकटी राहिली तर कंटाळते. विक्रम हसत हसत सल्यूट ठोकला होता, बॉस, काळजी करू नका, भाभीला राजकन्येसारखं वागवलं जाईल. रोहन गेल्यानंतर घरात फक्त आम्ही दोघंच राहिलो. पहिला आठवडा सगळं सामान्य होतं. सकाळी विक्रम ऑफिसला जाई, संध्याकाळी येई, आम्ही एकत्र जेवण खाऊ, थोडी बोलून घेऊ आणि झोप जाऊ. पण दुसऱ्या आठवड्यात एका रात्री वीज गेली, AC बंद पडलं, उष्णता असह्य होती. मी बाल्कनीत उभी राहून हवा खात होते. मी फक्त स्लीवलेस नाईटसूट घातले होते. विक्रमही आला आणि माझ्या शेजारी उभा राहिला. त्याने फक्त शॉर्ट्स आणि बनियान घातले होते. त्याच्या छातीवर घाम चमकत होता. त्याने हळूच म्हटलं, भाभी, इतक्या उष्णतेत कसं झोपू येणार? मी हसून म्हटलं, कूलर चालू करू. तो म्हणाला, कूलरने काय होणार, पासूनच कूलंट शरीर हवं. मी त्याच्याकडे टक लावून पाहिलं, विकी, तोंड सांभाळून. तो हसला, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. त्या रात्री 2 वाजता मला तहान लागली. मी स्वयंपाकघरात पाणी पिण्यासाठी गेले. विक्रम सोफ्यावर पडलेला होता, फक्त शॉर्ट्समध्ये. त्याचं शरीर चांदण्यात चमकत होतं. मी पाणी पिऊन परत जात होते तेव्हा त्याने डोळे उघडले आणि हळूच म्हटलं, भाभी, एक ग्लास मला देखील. मी ग्लास दिला. त्याने ग्लास घेताना माझा हात पकडला. त्याच्या बोट्यांचं उष्णता जाणवली. मी हात सोडवून घेतला आणि खोलीत गेले, पण रात्रभर झोप आली नाही. हळूहळू गोष्टी वाढल्या. आम्ही एकत्र चित्रपट बघू लागलो. कधीकधी त्याचा पाय माझ्या पायाला टच होई. मी काढून घेत नसे, तोही काढून घेत नसे. एका रात्री आम्ही एक प्रेमकथा बघत होतो. हिरो हिरोईन चुंबन घेत होते. विक्रमने रिमोटने आवाज कमी केला आणि हळूच म्हटलं, भाभी, तुम्हाला कधी असं वाटतं का आपण ही... मी त्याच्याकडे पाहिलं. त्याचे डोळे माझ्या ओठांवर होते. मी काहीच बोलले नाही, फक्त डोके हलवलं. त्याने हळूच माझ्या गालावर हात ठेवला आणि खूप जवळ आला. त्याचा श्वास माझ्या ओठांवर जाणवत होता. मी डोळे मिटून घेतले आणि मग तो चुंबन घेऊ लागला.
पहिलं चुंबन खूप लांब, खूप खोल होतं. जेव्हा आम्ही वेगळे झालो तेव्हा दोघांचाही धाप लागला होता. मी त्याचा कॉलर पकडून त्याला पुन्हा आपल्याकडे ओढलं. त्या रात्री आम्ही त्या सर्व मर्यादा ओलांडल्या, ज्या एका दीर आणि भावजीमध्ये कधीच ओलांडायला नकोत. सकाळी डोळा उघडला तेव्हा विक्रम माझ्या शेजारी होता. मी त्याला हळूच जागं केलं आणि रडत म्हटलं, विक्की, आपण एक मोठी चूक केली. तो मला मिठी मारून म्हणाला, भाभी, मी बालपणापासून तुझ्यावर प्रेम करतोय. भाऊने तुला पटवून घेतलं, मी हरलो, पण आता आता मी तुला सोडू शकत नाही. मीही त्याला मिठी मारून घेतली. त्या दिवसापासून आमचा संबंध बदलला. दिवसा आम्ही दीर भावजयी होतो. तो मला भाभी म्हणून छेडे, मी त्याला झिडकारे. पण रात्री रात्री आम्ही एकमेकांचे होतो. तो माझ्यासाठी फुलं आणे, माझ्या केसात लावे, मी त्याच्यासाठी त्याला आवडणारं जेवण बनवे. कधीकधी ऑफिसमधून लवकर येई आणि मागून मला मिठी मारे. मी हसेन. आमचं घर प्रेमाने भरून गेलं होतं. 3 महिने असंच गेले. मग रोहनचा मेसेज आला, नेहा, प्रकल्प पूर्ण झाला, पुढच्या आठवड्यात येतोय. माझं हृदय थांबल्यासारखं झालं. मी विक्रमला सांगितलं. तो शांत राहिला. रात्री तो माझ्या खोलीत आला आणि म्हणाला, भाभी, आता आपण थांबलं पाहिजे, भाऊ येतायत. मी रडू लागले. म्हटलं, विक्की, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, खूप प्रेम केलंय. तो म्हणाला, मीही राहू शकत नाही, पण आपण भावाला फसवू शकत नाही. रोहन आले. मी सगळं सामान्य दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. विक्रमही वेगळ्या खोलीत शिफ्ट झाला. पण जेव्हा जेव्हा आम्ही एकटे असायचो, डोळे भेटायचे, तेव्हा दोघे रडायचो. एका रात्री रोहन झोपलेले होते. मी हळूच विक्रमच्या खोलीत गेले. तो जागा होता. मी म्हटलं, विकी, फक्त एक शेवटची वेळ. त्याने मला मिठी मारली. त्या रात्री आम्ही पुन्हा तेच केलं. पण सकाळी विक्रमने मला सांगितलं, भाभी, मी दिल्लीला ट्रान्सफर घेतोय, कंपनीत बोललोय. इथे राहिलो तर आपण तिघेही बर्बाद होऊ. मी त्याचे पाय धरून रडू लागले, मला सोडून नको जाऊस. तो म्हणाला, नेहा, तू भावाची आहेस, नेहमीच राहशील. फक्त एवढं लक्षात ठेव की तुझा दीर तुझ्यावर अफाट प्रेम करतो, नेहमी करत राहील. आणि तो निघून गेला. आज रोहन माझ्यासोबत आहे. घरात सगळं पूर्वीसारखंच आहे. पण जेव्हाही मी एकटी असते तेव्हा विक्रमची ती चॉकलेट आठवते, ते मिठी आठवते. कधीकधी त्याचा मेसेज येतो, भाभी, तुम्ही ठीक आहात ना? मी फक्त लिहिते, हो विकी, तू खुश रहा. मित्रांनो, ही होती माझी आणि विक्कीची कहाणी. काही प्रेम लपवावं लागतं, काही नाती फक्त नावासाठी तोडावी लागतात, तरीही हृदय आजही त्याच्या नावाचा ठोका घेत राहतं.